श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य सतीश गोडभरले, लिपिक मधुसूदन ढवळे सेवानिवृत्त, तर सिद्धेश्वर मामडगे प्राचार्यपदी आणि अनिल कुटवाड पर्यवेक्षक म्हणून यांनी पदभार स्वीकारला. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूरचे विद्यमान प्राचार्य सतीश किशनराव गोडभरले नियत वयोमानानुसार आज दिनांक एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्यासोबत श्रीराम प्राथमिक विद्या मंदिरचे लिपिक मधुसूदन ढवळे पण आज सेवानिवृत्त झाले. त्यांचा सत्कार व प्राचार्यपदी नव्याने नियुक्त झालेले प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे व नूतन पर्यवेक्षक अनिल कुटवाड यांचा व सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी मोतीलाल शारवाले यांचा आज रेणुका शिक्षण संस्थेच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी अध्यक्ष देवीदासराव कुटवाड गुरुजी, सचिव ॲडव्होकेट पंडितराजू उगिले, उपाध्यक्ष रविकांतजी आकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरोरे, सहसचिव विठ्ठलराव कटके, संचालक अनिता भातिगिरे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी विषयतज्ज्ञ शिरसाट, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, प्राध्यापक भरत धायगुडे, प्राध्यापक जुबेर खान पठाण, प्राध्यापक विजय गिरी, प्राध्यापक प्रकाश करमुडे, दिलीप शिंदे, प्राध्यापक अक्षय आकनगिरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, प्राध्यापक प्रकाश करमुडे, विवेकानंद भातिगिरे, गणेश नराळे, शिवकुमार बातांबरे, सूरज आकनगिरे, संजय गायकवाड, तुळशीदास गोंदरकर, बागुराम कस्तुरे, श्रीनिवास हाके यांची उपस्थिती होती. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शुभेच्छा तर नवीन पदभार घेतलेले प्राचार्य पर्यवेक्षक यांना स्वागत व शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी शाळेतील कर्मचारी व सन्माननीय पाहुणे मंडळी उपस्थित होते. या सर्वांनी सेवानिवृत्तांना आणि नवीन पदभार स्वीकारलेल्या कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व पुढील शैक्षणिक प्रवासासाठी त्यांना सदिच्छा व्यक्त केली. ज्ञानदीप यूट्यूब चॅनलसाठी अमृतेश्वर स्वामी, श्रीराम विद्यालय, रेणापूर.